मी सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे साहेब यांना वंदन करतो की मी विवेक स्नेहलताताई बिपिनदादा कोल्हे vidhan parishad सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की लवकरच अशा आशयाचा फ्लेक्स कोपरगावात झळकला असून या फ्लेक्सची चर्चा सर्वत्र होत आहे. कालच नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी मतदान प्रक्रिया संपन्न झाली असून अपक्ष उमेदवार vivek kolhe यांच्यासह 21 उमेदवारांचे भवितव्य मतदान पेटीमध्ये कैद झालं आहे. 21 जुलै रोजी नाशिक शिक्षक मतदारसंघाचा निकाल जाहीर होणार असल्यानं कोण गुलाल उधळणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. मात्र कोपरगावात निकाल लागण्यापूर्वीच अपक्ष उमेदवार vivek kolhe यांच्या विजयाचे व विधान परिषदेच्या सदस्यपदी ऐतिहासिक निवड झाल्याबद्दलचे शुभेच्छा फ्लेक्स झळकताना दिसत आहे. शहरातील युवा नेते vivek kolhe यांचे समर्थक स्वप्नील हरिश्चंद्र कडू यांनी शहरातील गुरुद्वारा रोड येथे लावलेल्या फ्लेक्सच्या माध्यमातून vivek kolhe यांना विधान परिषदेच्या सदस्यपदी निवड झाल्याबद्दल शुभेच्छा दिल्या. मी सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे साहेब यांना वंदन करतो की मी विवेक स्नेहलताताई बिपिनदादा कोल्हे vidhan parishad सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की लवकरच अशा आशयाचे फ्लेक्स त्यांनी लावले आहे. सदर फ्लेक्सची गावभर चर्चा होत आहे. Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था kopargaon.